पंतप्रधान मोदींच्या दौऱ्यासंदर्भात मंत्री Atul Save यांची प्रतिक्रिया समोर आली आहे, आपण पाहूया.
Ray Nagar या ठिकाणी अफोर्डेबल हाऊसिंग स्कीम ही दोन हजार सोळामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सँक्शन केली होती. दोन हजार एकोणीसमध्ये देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदीजींच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं होतं, भूमिपूजन झालं होतं आणि त्यावेळेसच त्यांनी सांगितलं होतं की मी चावी द्यायला येईन. आणि आज खरोखर मला आनंद आहे की मी हाऊसिंग मिनिस्टर असताना माननीय मोदीजींच्या हस्ते आज जवळजवळ पंधरा हजार घरांचा चावी द्यायचा वाटपाचा कार्यक्रम आज त्यांच्या उपस्थितीमध्ये व इतर आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज हा कार्यक्रम होतोय. आणि जो शब्द माननीय मोदीजींनी, माननीय देवेंद्रजींनी दिला होता तो आज पूर्ण होतोय. या तीस हजारपैकी पंधरा हजार घरांचं आज वाटप होणार आहे आणि अतिशय चांगल्या आणि उत्तम दर्जाचं बांधकाम केलं आहे. काल आपण बरेच जणांनी बघितलंही असेल, आजही आपल्याला सॅम्पल फ्लॅट्स जे तयार झालेले ते बघायला मिळतील. आणि एवढ्या लो कॉस्टमध्ये आज कुठेही मिळू शकत नाही त्या पद्धतीने ही घरं इतके चांगल्या पद्धतीने बांधलेली आहेत. आज पाच लाखात घर म्हणजे कुठेच आज तुम्ही साधी आपण मुंबई वगैरेला विचार केला तर झोपडपट्टीमध्ये पण पाच लाखात मिळत नाही. तशा परिस्थितीमध्ये चांगले. आणि आज आम्हाला सर्वात आनंद हा आहे की जो दोन हजार एकोणीसमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जो शब्द दिला होता तो आज पूर्ण होतोय. आणि मोदीजींच्या हस्ते त्यांनी भूमिपूजन केल्यावर त्यांनी सांगितलं होतं मी चावी द्यायला येईन आणि आज ते चावी द्यायला इकडे आलेले आहेत.
सर, दोन आठवड्यांमध्ये असे दोन प्रकल्प दिसून येत आहेत. एक अटल सेतूचंही पायापूजन जे आहे ते पंतप्रधानांच्या हस्ते झालं, त्यांनी लोकार्पण केलं. हा एक प्रकल्प आहे ज्याचं पायाभरणी पंतप्रधानांच्या हस्ते झालं होतं, लोकार्पण होतंय. आज नवीन कुठली घोषणा होणार आहे का? दुसऱ्या टप्प्यातील पंधरा हजार घरांचं वाटप कधीपर्यंत होईल, तयार कधीपर्यंत होईल?
दुसऱ्या टप्प्याच्या पंधरा हजारचं पण काम चालू आहे आणि मला नक्कीच खात्री आहे की ती पण लवकरात लवकर पूर्ण करून मोदीजींनाच परत आपण त्याच्यासाठी पण बोलू, विनंती करू आणि त्यांच्या हस्तेच त्याचं पण लोकार्पण करू.
नवी घोषणा कुठली होणार आहे का?
सर
गृहनिर्माण मंत्री आहात तुम्ही, मुंबईकर असतील किंवा एकंदरीत राज्यातील ज्यांना घरांची गरज आहे.
नाही, आज हा प्रोजेक्ट यशस्वी झाल्यानंतर आम्हाला एक विश्वास वाढलेला आहे की असे प्रोजेक्ट आम्ही अनेक अजून कित्येक गावांमध्ये करू शकतो आणि ते पण यशस्वी होतील अशी आम्हाला नक्कीच खात्री आहे.
सर पंतप्रधान मोदी आज सोलापूर दौऱ्यावरती येत आहेत, मात्र त्यापूर्वीच भाजपमध्ये ऑफर होती अशा पद्धतीचं स्टेटमेंट सुशीलकुमार शिंदे यांनी केलेलं आहे.
मी अगोदरच सांगितलं, no political statements. Thank you, धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.